नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेच्या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की मोठ्या संख्येने लहान संख्येला कसा भाग द्यायचा असतो. आपण हा भागाकार पाहणार आहोत. तुम्हाला अगदी बेसिक पासून मी सगळी माहिती यामध्ये सांगणार आहे. तर अजूनही काही काही मुलांना भागाकार खूप अवघड जातो, त्यामुळे खास त्या मुलांसाठी आज हा व्हिडिओ मी केलेला आहे. तर बघा, आता शाळेला सुट्ट्या लाग लागलेल्याच आहेत मुलांना. तर अजून ज्या मुलांना भागाकार जमत नाही बरोबर त्या मुलांनी सुट्टीमध्ये हे शिकलं पाहिजे की बाबा आपल्याला भागाकार येत नाही आणि तो आपण शिकला पाहिजे. तर खास त्या मुलांसाठी आज हा व्हिडिओ आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना चालतो हा व्हिडिओ बघण्यासाठी. तर बघा, सर्वांसाठी उपयुक्त असा हा व्हिडिओ आहे. तर बघा, मोठ्या संख्येने लहान संख्येला कसा भाग द्यायचा. जर चॅनेलवर अजून नवीन असेल चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघा, आता जर संख्या असेल जर संख्या असेल तीन भागिले पाच, जर असा भागाकार असेल तीन भागिले पाच किंवा सात भागिले नऊ किंवा दहा भागिले पंधरा किंवा पंचवीस भागिले पंचवीस भागिले अठ्ठावीस, तर अशा संख्यांना कसा भाग द्यायचा, मोठ्या संख्येने लहान संख्यांना कसा भाग द्यायचा ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, आता आपण एक्झाम्पल घेऊया एक आपण एक एक्झाम्पल घेऊया. बघा, यामध्ये संख्या आहे सात आणि सातला भाग द्यायचा आहे नऊ ने, तर तो भागाकार कसा करायचा? खूप अवघड आहे. आपण लहान संख्येला मोठ्या संख्येने भाग देऊ शकतो, लहान संख्येने मोठ्या संख्येला आपण भाग देऊ शकतो, पण मोठ्या संख्येने लहान संख्येला भाग कसा द्यायचा? खूप कन्फ्युजन आहे याच्यामध्ये. त्यामुळे बघा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच संपूर्ण याची माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर नऊ ने सातला भाग कसा द्यायचा? नऊ हे सात पेक्षा नऊ हे सात पेक्षा मोठे आहे, मग नऊ ने सातला भाग कसा द्यायचा? तर बघा, आता नऊच्या पाड्यामध्ये काही सात येतच नाही, मग आपण काय करायचं असतं, या सातच्या पुढे एक पॉइंट घेऊ शकतो आणि पॉइंटच्या समोर आपण कितीही शून्य वाढवू शकतो. पॉइंटच्या समोर आपण कितीही शून्य वाढवू शकतो. पण बघा, जर तुम्हाला या नऊ ने सातला भाग द्यायचा आहे, मग नऊच्या पाड्यामध्ये तर सात नाहीये, मग एक आयडिया आपल्याला इथं करावी लागते. वरती आपण शून्य घ्यायचा अगोदर. मी तुम्हाला अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, भागाकाराचे काही नियम असतात आणि त्याचा नियम असे आपल्याला सांगतात की भागाकारामध्ये नेहमी एका एका संख्येला भाग द्यायचा असतो आणि जर एखाद्या संख्येला भाग जात नसेल तर आपल्याला वरती एक शून्य घ्यावा लागतो आणि खाली पण एक शून्य घ्यावा लागतो. आता बघा, नऊ ने सातला भाग जात नाही, मग आपण वर एक शून्य घेतला आणि खाली पण एक शून्य घ्यायचा.
सात सात मधून शून्य गेले, सात राहिले. आपण काय करू शकतो, हा जो पॉइंट आहे तो पॉइंट आपण वरती घेऊ शकतो. हा जो पॉइंट आहे तो पॉइंट आपण वरती घेऊ शकतो आणि पॉइंटच्या बदलामध्ये इकडे भरपूर सारे आपण शून्य घेतलेले आहेत. मग त्यातले एक एक शून्य आपण खाली उतरू शकतो जोपर्यंत या संख्येला पूर्ण भाग जात नाही तोपर्यंत. आता यातला हा जो शून्य आहे पहिला, हा इथं आपण उतरून घेऊ. संख्या सत्तर झाली. नऊ ने आपण सत्तरला भाग देऊ. नऊ एके नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नवा पाचा पंचेचाळीस, नऊ सख चोपन्न, नऊ सत्ते त्रेसष्ट, नवा सत्ते त्रेसष्ट येतं. कारण नऊ आठे बहात्तर ही संख्या पुढची आहे सत्तरच्या. सत्तर मधून आपण त्रेसष्ट घालू, इथं संख्या राहते सात. आता बघा पुन्हा इथं आपण हा शून्य खाली उतरून घेऊ शकतो. आता पुन्हा संख्या सत्तरच आली बघा. मग इथं सुद्धा आपण भाग घालू, नवा सत्ते त्रेसष्ट. तर इथं पण आपण वजाबाकी केली तर आपलं उत्तर सातच येणार आहे. आता पुन्हा आपण हा शून्य खाली उतरून घेणार, संख्या सत्तर होणार. पुन्हा याला आपण भाग घालवणार, पुन्हा हा शून्य आपण खाली उतरून घेणार. त्यामुळे याच्या पुढे आपल्याला जायची काही गरजच नाहीये. याचं उत्तर झिरो पॉईंट सत्याहत्तर असं आलेलं आहे. आणि एक लक्षात ठेवायचं, जर संख्या पुन्हा पुन्हा उत्तरामध्ये तीच येत असेल, आता इथं बघा शून्य घेतला आपण, पुन्हा नवा सत्ते आपण त्रेसष्टच करणार, म्हणजे वरती सात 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 सातच येणार आहे. आणि म्हणून आपण इथं यांच्या डोक्यावर आपण असं रेष देऊ शकतो. कारण रेष दिली तर याचा अर्थ काय होतो की ही संख्या पुन्हा पुन्हा येते, या संख्येची पुनरावृत्ती होते. म्हणून इथं आपण वरती रेष मारली आणि यालाच आपण आवर्ती भागाकार असं सुद्धा म्हणतो. याला जर आपण याच्या डोक्यावर शून्य रेष दिली तर याचं उत्तर आपण समजून जायचं की सात हा अंक पुन्हा पुन्हा येणार आहे. यालाच आपण आवर्ती भागाकार असं सुद्धा म्हणतो. आणि इथंच आपण आपलं गणित स्टॉप करू शकतो. म्हणजे याचं उत्तर झिरो पॉईंट सत्याहत्तर येणार आहे आणि याच्या डोक्यावर आपण रेष द्यायची कारण पुन्हा पुन्हा सात येणार आहे. तर अशा प्रकारे मोठ्या संख्येने लहान संख्येला अशा प्रकारे भाग द्यायचा असतो. आपण याचं आणखीन एक एक्झाम्पल बघूया. तर बघा आता पाच भागिले सहा, पाच भागिले आपण सहा घेतलं, मोठ्या संख्येने लहान संख्येला आपण भागायचं आहे. तर आता सहाने तर पाचला काही भाग जात नाही. तुम्हाला मी सांगितलं होतं इथं पॉइंट घ्या आणि पुढे आपण कितीही शून्य घेऊ शकतो.
कितीही शून्य आपण पुढे घेऊ शकतो. आता सहाने पाचला भाग जात नाही, मग आपल्याला काय करावं लागतं, वरती एक शून्य घ्यावा लागतो, खाली एक शून्य घ्यावा लागतो. यांची करायची असते वजाबाकी. पाच मधून शून्य गेले, पाच राहिले. आता बघा हा जो पॉइंट आहे तो पॉइंट आपण काढून टाकू आणि तो पॉइंट आपण वरती घेऊ, इथं वरती पॉइंट घेऊ आपण आणि यातले जे शून्य आहेत ते आपण एक एक करून खाली घ्यायचे. हा जो शून्य आहे तो आपण इथं घेऊ. संख्या झाली पन्नास. आता सहाने आपण पन्नासला भाग घालू. बघा सहा एके सहा, साइन दोन्ही बारा, साइन त्रिक अठरा, साइन चौक चोवीस, साई पंचे तीस, साई साई छत्तीस, साई सत्ते बेचाळीस, साई अठ्ठे अठ्ठेचाळीस येतं. साई अठ्ठे अठ्ठेचाळीस, कारण सहाच्या पाड्यात काय पन्नास नाहीये, त्यामुळे आपण पन्नासच्या अगोदरची संख्या घ्यावी लागते. बघा आता इथं अठ्ठेचाळीस उत्तर आलं. आपण पन्नास मधून अठ्ठेचाळीस मायनस करू, उत्तर आपलं दोन येतं. आता पुन्हा आपण हा जो शून्य आहे पुढचा तो खाली उतरून घेऊ. संख्या झाली वीस. पुन्हा आपण सहाने वीस ला भाग घालू. सहा एके सहा, साइन दोन्ही बारा, साइन त्रिक अठरा येतं. साइन त्रिक अठरा. बघा वीस मधून अठरा गेले, पुन्हा इथं दोनच उरणार आहे. आणि पुन्हा आपण जर हा शून्य घेतला तर इथं प्रत्येक वेळी उत्तर आता वीस वीस वीसच येत जाणार आहे. बघा साइन त्रिक पुन्हा आपण जर अठरा केले तर वीस मधून अठरा गेले, दोन राहतं. मग हे उत्तर असंच येत राहणार आहे. आपण पुढचा शून्य उतरून घेणार, इथं पुन्हा वीस होणार, पुन्हा आपण त्याला साइन त्रिक अठरानेच भाग घालवणार, त्यामुळे याचं उत्तर पुन्हा दोन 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 खाली येणार आहे. त्यामुळे इथंच आपण हे गणित स्टॉप करायचं असतं आणि जी संख्या रिपीट होणार आहे, आता हे जे तेहतीस आहे ना, तेहतीस, हे तेहतीस पुढे असंच तीन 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 येत जाणार आहे. म्हणजे झिरो पॉईंट आठशे तेहतीस जे आहे हे तेहतीस जी संख्या आहे पुढची, या तेहतीस ची पुन्हा पुन्हा पुनरावृत्ती होणार आहे. ही संख्या पुन्हा पुन्हा तीन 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 तीच येणार आहे. त्यामुळे हे तेहतीस यालाच आपण आवर्ती असं म्हणतो. आवर्ती भागाकार याला आपण असं म्हणू शकतो. आणि जेव्हा तुमच्यावर अशी वेळ येते की मोठ्या संख्येने लहान संख्येला भागायचं असतं तेव्हा तुम्ही त्याचा भागाकार अशा प्रकारे करू शकता. बघा फक्त काय करायचं असतं, पॉइंट घ्यायचा असतो आणि त्या पॉइंटच्या बदल्यामध्ये आपण खाली कितीही शून्य घेऊ शकतो आणि मग आपल्याला त्या संख्येने भाग द्यायचा असतो. बघा आता आपण आणखीन एक एक्झाम्पल बघूया. आता बघा इथं संख्या आहे एकोणपन्नास भागिले पंधरा. आता मी तुम्हाला मुद्दामच हे एक्झाम्पल घेतलेलं आहे की आता याच्यामध्ये कसं आहे आपल्याला की लहान संख्येने मोठ्या संख्येला आपल्याला भागायचं आहे, पण जर या संख्येला पूर्ण भागच जात नसेल, जर या संख्येला पूर्ण भाग जात नसेल तर काय करायचं असतं ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. जर आपण हे इकडे लिहूया सेंटरला, एकोणपन्नास भागिले पंधरा. तर बघा आता पंधराचा पाढा आपण एकोणपन्नास ए पर्यंत म्हणायचा आहे. पंधरा एके पंधरा, पंधरा दोन्ही तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस होतात, पंधरा त्रिक पंचेचाळीस होतात. यांची आपण वजाबाकी करू, शून्य इथं राहिले चार. आता बघा जसं तुम्हाला मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे सेम हे गणित आहे. आता इथं बाकी चार उरली, मग चार उरलं म्हणून इथं आपण गणित सोडून द्यायचं नाही, याला आपण पूर्ण भाग जातो का ते पण आपल्याला बघावं लागतं. आता पंधराच्या पाड्यामध्ये काही चार नाहीये. आता आपण जसं मगाशी घेतलं होतं मोठ्या संख्येने लहान संख्येला कसा भाग द्यायचा तसं सेम आता इथं गणित झालेलं आहे. मोठ्या संख्येने लहान संख्येला भाग देता येत नाही आपल्याला, मग काय करावं लागतं, वरती एक शून्य घ्यावा लागतो आणि खाली पण एक शून्य घ्यावा लागतो. पुन्हा हे चार आपल्याला इथे लिहावं लागतं आणि इथं आपल्याला एक पॉइंट घ्यावा लागतो आणि पॉइंटच्या बदल्यात आपल्याला खाली शून्य घ्यावा लागतो आणि संख्या झाली चाळीस. पुन्हा आपण या संख्येला भाग देऊया. पंधरा एके पंधरा, पंधरा दोन्ही तीस, पंधरा त्रिक होतात पंचेचाळीस, मग ती संख्या जाते पुढे चाळीसच्या, त्यामुळे पंधरा दोन्ही तीस आपण घेऊया आणि चाळीस मधून तीस गेले दहा राहिले, इकडे लिहू आपण दहा राहिले. आता बघा मग आता पंधराने दहाला भाग जातो का, तर नाही जात. मग इथं आपण एक शून्य पुन्हा वाढवू शकतो आणि आपण पंधराचा पाढा पुन्हा म्हणूया. पंधरा एके पंधरा, पंधरा दोन्ही तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, पंधरा पाच पंच्याहत्तर, पंधरा सख्ख नव्वद येतात, पंधरा सख्ख नव्वद. बघा यांची पुन्हा आपण वजाबाकी करू, शून्य एक आणि शून्य, तर याचं उत्तर आता हे दहा दहाच येत राहणार आहे. आता या दहावर आपण पुन्हा शून्य घेणार, पुन्हा पंधरा सख्ख होणार नव्वद, पुन्हा याचं उत्तर दहा येणार. म्हणजे हे काय गणित कधी संपणारच नाही, याचं उत्तर असंच दहा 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 ए जाणार आहे आणि इकडं पण संख्या सहा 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 वाढत जाणार आहे. तर अशा प्रकारे हा भागाकार करायचा असतो. याचं उत्तर येणार आहे तीस पॉईंट दोनशे सहासष्ट आणि या सहासष्ट डोक्यावर आपण या हे जे सहासष्ट आहे याच्या आपण डोक्यावर अशी रेष मारू शकतो, कारण सहासष्टची पुन्हा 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 पुनरावृत्ती होणार आहे, सहा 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 पुन्हा पुन्हा येणार आहे, त्यामुळे याच्या डोक्यावर आपण रेष मारलेली आहे. यालाच आपण म्हणतो की आवर्ती भागाकार. तर अशा प्रकारे बघा आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की मोठ्या संख्येने लहान संख्येला कसा भाग द्यायचा असतो. किंवा आता इथं बघा जर तुम्ही इथं हा शून्य जरी नाही घेतलात तरी काही हरकत नाही आहे. जर तुम्ही इथं हा शून्य नाही घेतलात तर काही फरक पडणार नाही, तुम्ही डायरेक्ट याचं उत्तर तीन पॉईंट दोनशे सहासष्ट असं काढलं तरी चालतं. इथं आपल्याला शून्य घेतला काय किंवा नाही घेतला काय आपल्याला काही फरक पडणार नाही, पण इथं जर तुम्ही शून्य नाही घेतला तरीही चालतो. मग याचं उत्तर तीन पॉईंट दोनशे सहासष्ट असं सुद्धा येऊ शकतं. तर बघा डायरेक्ट तुम्ही जर इथं पॉईंट दिलात आणि जर तुम्ही ही पुढची क्रिया केली तरी सुद्धा आपल्याला इथं चालतं. तर बघा, अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की मोठ्या संख्येने लहान संख्येला कसा भाग द्यायचा. आणि खरोखर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. ज्यांना अजूनही भागाकार येत नाही त्यांनी या सुट्टीमध्ये तुम्ही कसा करायचा असतो भागाकार त्याचे माझे भरपूर असे व्हिडिओ आहेत, तर तुम्ही ते व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा आणि तुम्ही तो भागाकार घरी बसल्या तुम्ही शिकू शकता. चला तर मग जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.